भाजप राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी घेतली वरवड बकाल येथे प्रचार सभा. भारत देश हा दोन हजार तेवीसमध्ये तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनेल. मेक इन इंडिया माध्यमातून रोजगार निर्मितीचे कार्य मोदी सरकारच्या कार्यकाळात सुरू आहे, असे प्रतिपादन भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी बुलढाणा येथे केले. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची सभा बुलढाणा जिल्ह्यातील वरवंड बकाल येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, उमेदवार प्रतापराव जाधव, खासदार रक्षाताई खडसे, आमदार संजय कुटे, आमदार आकाश फुंडकर, आमदार श्वेता महाले यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.